नमस्कार. गणेश उत्सव म्हटलं की आपल्या महाराष्ट्रातील जनतेचा अतिशय आवडीचा असलेला हा सण. या सणामध्ये आपण सजावटीची स्पर्धा घेतलेली आहे आणि त्या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं याकरता मी आपणा सर्वांना विनंती करतो. आपल्या बाप्पाचं आगमन उद्या होत आहे आणि बाप्पा विराजमान झाल्यानंतर आपण हा सण पर्यावरणपूरक तसेच परिसर स्वच्छ ठेवून आणि आपल्या आरोग्याची काळजी घेऊन हा सण आपण साजरा करावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. तसेच आपणा सर्वांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया.